माझा शब्द नाही टाळत तो.
येतयच घ्या. खरं काय अर्धा डझन पोटात सोनोग्राफी केलाय सा?
कसं आहे, माझ्यापेक्षा उंच आहे.
तुमच्यापेक्षा उंच आहे?
हो.
होय.
होय होय.
मला काय वाटना झालंय की छोटा पॅकेट बडा धमाका दिसायला.
असं बघायला लागते असं.
कुठं असं बघायला लागायला, इथे दिसणारच नाही की.
हे ट्रायल आहे.
ट्रायल आहे म्हणजे हेच पोरग आहे तुमचं?
होय. माझ्या डोळ्यानं बघा ना तुम्ही, इथे दिसेल ते.
होय.
होय, लई खोलवर प्रेम आहे.
कसं पटवलाय साहेब? तुमच्या नजरात नाही, इथंच घ्यायचं व्यवस्थित. 1 2 3. हा, त्यांना काकत बसून घ्यायचं.
माझ्या
नाही, तुम्ही यांच्या काकत बसा जरासं. हा? तुमचं बाळ दिसालय, हे नवरा म्हणालायसा. होय होय बाई, तुमचं बाळ दिसालय की हे नवरा कसं म्हणालायसा हो?
माझ्या नजरेतून बघा ना तुम्ही, माझ्या नजरेतून बघा वर दिस.
हा, नवऱ्याला घ्या काकत बसवून, घ्या बसवून. 1 2 3 काकत बसवून. काकत म्हणते त्याला असं काकत. हा, इकडे या. काय झालं यांच्या नवऱ्याचं?
1.5 इंची उंची आहे.
1.5 इंची उंची आहे. बाई तुम्ही हळूहळू चला, प्ले म्युझिक. असं फिरून यायचं. हा बाई इकडे घ्या की, पुढे घ्या की, पुढे घ्या की.
माझा नवरा वय,
हा
माझा नवरा हॉटेलचा मॅनेजर आहे.
होय, कोणचं हॉटेल घातल्यात?
होय. 5 स्टार.
कुठं?
आपल्या इथं मुंबईला.
ह्याच्या हातात ठेवू काय गुलाबाचं फुल?
नको.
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 हे बघा, हे काय गुलाबाचं फुल आहे ना.
होय.
नवऱ्यावरती प्रेम नाही बाई?
नाही.
का
मला गुलाबाचं फुल दिलं नाही ते.
दिलं नाही?
नको.
बघा दिल्या त्याने.
नको मला.
नको, घ्या की हो. बाळ लात मारतय जरा त्या सासूबाईंना सांगा की.
होय. ओ सासूबाई.
हा बस. हा हो, काय झालं? तुम्हाला विचारलं नाही बाई? या इकडं झोपा बाई, शांत झोपा. कितवा महिना बाई पोटात बाळ लात मारते काय?
होय.
किती आहेत पोटात बाळ?
मला नाही माहीत.
माहिती नाही?
नाही.
विचारा की दाल्ल्याला तर सोनोग्राफी केला नाही का विचारा.
किती पोर आहेत माझ्या पोटात? एकच. एकच.
पण जुळी दिसायला तो बाई.
सोनोग्राफी करा नाही.
होय, तुमच्या सासूबाईंनी सोनोग्राफी केल्यात.
होय. होय, केलाय सासूबाई.
नाही म्हणाले.
नाही म्हणाले आज?
होय.
वय आता नवऱ्याच्या उडी मारून बसतासा?
किती वेळा बसू?
आता बसा की अनेकदा.
का?
दिवसात आहे, जरा उचलून नेऊ दे की तुमचा नवरा.
कुठंपर्यंत?
हा हा बसा.
कुठंपर्यंत?
1 2 3. बाई, तुमच्या पोटात आता 9 महिन्याचं बाळ आहे. किती महिन्याचं? किती? किती?
9.
9. किती?
9.
अरे बाई, आवाज येऊ दे की.
9.
हा, आता एक गाण्यासोबत व्यवस्थित यायचं. तुमचा दाल्ला कुठं आहे?
गेला वाटते.
नवरा कुठं? ए शौर्य, काय घातलंय कळना झालंय, गाऊन दिले तरी पण. जागो. काय नाव?
अझीम.
अरे थांब की, हे काय घातलंयस?
तुम्हीच घातला की.
हे मी कसं घालीन? मी घातलंय का हो? पद्धत आहे ही व्यवस्थित. हा, बाकीच्या बायानं इथंच थांबा. ज्यांची ज्यांची नवरा आहे त्यांनी घेऊन या इकडे. नवरा कुठं आहे? इकडे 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 इकडे. नवरा इथं आहे नवा. कोणाचा नवरा ही आहे? थांबा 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 थांबा.
सासूबाई दर्शन दिला.
हो, थांबूया काय कार्यक्रम? इथंच बास करूया. मजा यायला खरंच खरंच खरंच. काय टाळ्या का आवाज येणार की? सासूबाई काय म्हणतात बघा.
बोला की सासूबाई.
बोला की हो सासूबाई. सासूबाईच हाताल्या तुमच्या. अर्धा डझन चालतंय काय? काय ते सांभाळायची कधी म्हणाल्या ती तुमची पणजी आहे. पणजी आहेत बघा.
हिला दोन, हिला दोन, मला दोन.
असं झालं होय?
होय.
दोन दोन सांभाळायचं होय.
होय.
मजा बघा. जागो. काय नाव तुझं?
समर्थ.
हे कोण आहे?
ज्योतिका.
हा, सासू आहेत ना तुमची?
ज्योतिका के.
तू काय म्हटलास माहिती काय? दोन दोन पोरं सांभाळायचं म्हणून. शशी कुठे? दोन दोन पोरं सांभाळायचं म्हणून सांगितलास. यांना एक, यांना दोन आणि तू दोन. हा हा बघ की, हे पाठीमाग बघ की.
मस्त
हे तुझी मजा झाली बघ. इथं काय बसवलंय आता. तुमचं नाव बदलत चाललंय बाई.
नाही नाही, सासूबाई.
हे कोण आहे? सासूबाईंच्या पाया पडा, जोडीनं पाया पडा. मारशील त्याला, मरीत होय.
आशीर्वाद घेतला.
तिकडं पणजीचा
हळू चल, गरोदर आहे. वा.
टाळ्या पण काय वाजून झाल्यात की हो. हा जावा आता तुम्ही तिकडं हळूहळू. प्ले म्युझिक, तुम्ही स्टेजकडे जावा. हा प्ले म्युझिक. ए बाळानो खाली थांबा.
हा या ना.
हो चालल्यात की.
अहो पाया पडूया.
बर त्या सासू सोडू द्या, त्यांनी बघा चालल्यातच, जायचीच गडबड आहे त्यांना.
आम्ही वेगळ्या राहणार आहे.
हा वेगळं राहणार आहे, सांगा त्यांना मग.
जाऊ दे त्यांनी. जावा जावा
ओ सुनबाई चालत्यात का या?
जावा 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 या ना.
द्या दणका. किती महिन्याचं बाळ आहे तुमच्या पोटात बाई?
3.5.
3.5 महिन्याचं बाळ आहे. हा ह्यातलं सासू कुणाला करायचं यात?
जुळवय जुळी जुळे जुळी.
जुळेल पोटात लात मारणार आहे बघा. 1 2 3. Mike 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 हातात धरा. ए पाठीमाग बाळानं, पाठीमाग बसा. पोटात लात मारणार आहे बाळ. 1 2 3. काय झालं बाई?
लात माराले.
दुखतंय लई.
मग काय
मजा करू याला, जागा करू काय? करू? 1 2 3. कोण जागा केलं? माईक बरोबर.
ते काय करणार?
तुझ्या पोटात बाळ आहेत म्हणून जुळी 3.5 महिन्याचं.
कोण म्हटले? अहो हे असलं काय करायला नाही तो काय?
हा बघ, हे इथं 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 बघ.
अहो दादा आहे ते.
का तूच म्हटलास की
हे काय असलं
काय एकदम ते जरा हातात उचलून घ्या कोणाला तर पिन घुसली वाटते ते पाय. होय झोपा. ए बाकीचे चेतन, तुम्ही हे साडी नेसलाय काय धोतर नेसलाय? हा बघा यांनी काय म्हणत, मी काय सासूबाई होणार नाही तुमचं.
वेस्टर्न साईड आहे, वेस्टर्न.